नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी येथे माझी माती माझा देश अंतर्गत अमृत कलश यात्रा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत सरपंच विनय बोबडे तर प्रमुख पाहुणे म्हणून संतोष जोशी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, पुरुषोत्तम भुसारी, तहसीलदार नांदगाव खंडेश्वर, गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, बाळासाहेब भागवत, दीपक तिखिले, संगीता सवाई, प्रवीण मेहर, दीपक बोबडे, सविता सरदार यांच्यासह अनेक प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. अमृत कलशाची गावातून भव्य अशी मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली.
महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांचा इतिहास कोणीही विसरू शकत नाही. 19व्या.
यावेळी विद्यार्थ्यांनी व सर्व गावकरी मंडळांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतला होता. या प्रसंगी स्वतंत्र संग्राम सैनिकांचा सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाच्या शेवटी गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर यांनी उपस्थितांना पंचप्राण शपथ दिली.
आम्ही अशी शपथ घेतो की गुलामीची मानसिकता मुळापासून नष्ट करू. आम्ही अशी शपथ घेतो की देशाच्या समृद्ध वारशाचा गौरव करू. आम्ही अशी शपथ घेतो की भारताची एकात्मता बलशाली करू आणि देशाचे संरक्षण करण्याप्रती सन्मान बाळगू. नागरिक म्हणून सर्व कर्तव्याचे पालन करू. धन्यवाद.
अनिल तिखिले, Vidarbha news, Loni Takali.